हस्तिनापूरचा राजा पांडू एक पराक्रमी योद्धा आणि कुशल धनुर्धर म्हणून ओळखला जात असे. त्याच्या युद्धकौशल्याने त्याला मोठा सन्मान आणि कीर्ती मिळाली होती. पण राजाच्या कर्तृत्वाच्या पलीकडे एक साधा माणूस होता. त्याला निसर्ग खूप आवडत असे. शिकार हा त्याचा आवडता छंद होता, जिथे तो आपल्या धनुर्विद्येची परीक्षा घेत असे आणि राजाच्या जबाबदाऱ्यांपासून काही वेळ दूर राहत असे. एके दिवशी pandu raja शिकार करण्यासाठी निघाला. त्याच्यासोबत त्याचे काही विश्वासू साथीदारसुद्धा होते. जंगल दाट आणि निसर्गाने भरलेले होते. pandu raja जंगलाच्या बराच मध्ये शिरला. तिथे त्याला एका प्रवाहाजवळ चरत असलेल्या दोन हरणांचे दर्शन झाले. दोघी हरिणी सौंदर्याने आणि कृपेने भरलेल्या होत्या. pandu raja त्यांना पाहून काही क्षण स्तब्ध झाला. पण एका शिकाऱ्याचे मन फार काळ शांत राहत नाही. त्याने त्वरित आपला धनुष्य हाती घेतला. तो सावधपणे झाडांमागून पुढे सरकला आणि एका क्षणी त्याने बाण सोडला. बाण हवेतून वेगाने गेला आणि हरणाच्या हृदयाला घाव झाला. pandu raja पटकन त्या ठिकाणी पोहोचला. पण जे त्याने पाहिले ते त्याच्या कल्पनेपलीकडे होते, कारण ते हरिण हळूहळू मनुष्याच्या रूपात बदलले. मित्रांनो, कथेत पुढे जाण्याआधी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. pandu raja घाबरला. त्या माणसाचे शरीर रक्ताने माखलेले होते आणि त्याच्या बाजूला असलेली दुसरी हरिणसुद्धा मानवाच्या रूपात बदलत होती. ते होते किंदम ऋषी आणि त्यांची पत्नी, ज्यांनी एकांत मिळावा म्हणून हरणाचे रूप घेतले होते. पांडुराजाने नकळत या पवित्र जोडप्याचा जीवनाचा अंत केला होता. किंदम ऋषीने आपल्या शेवटच्या श्वासांमध्ये पांडूकडे पाहिले आणि ते म्हणाले, राजा, तू आमच्यावर बाण मारून आमच्या आयुष्याचा अंत केला आहेस. आम्ही या जंगलात शांततेत राहण्यासाठी हरणाचे रूप घेतले होते, पण तुझ्या शिकारीच्या आवेशात तू आम्हाला नष्ट केले. पांडूच्या डोळ्यात पश्चाताप दिसत होता. तो गुडघ्यावर बसला आणि हात जोडून म्हणाला, हे ऋषीवर्य, मला माफ करा. मी या सत्याला अनभिज्ञ होतो. मला कल्पनासुद्धा नव्हती की तुम्ही ऋषी असाल. माझा हेतू फक्त शिकारीचा होता, तुम्हाला दुखवण्याचा नव्हता. ऋषी म्हणाले, पांडू, अज्ञानाच्या नावाखाली केलेली कृतीसुद्धा क्षम्य ठरत नाही. तू एक मोठा अपराध केला आहेस. माझ्या मृत्यूचा मी तुला शाप देतो. तू आम्हाला त्या क्षणी ठार मारले आहेस जेव्हा आम्ही प्रेमाने एकत्र होतो. म्हणूनच जेव्हा तू तुझ्या पत्नीला जवळ घेण्याचा प्रयत्न करशील, त्या क्षणी तुझा मृत्यू होईल. किंदम ऋषींचा शाप पांडूच्या हृदयाला घाव घालून गेला. त्याने कल्पनासुद्धा केली नव्हती की एक चूक त्याचं संपूर्ण आयुष्य असे बदलून टाकेल. त्याच्या डोक्यात विचारांचे वादळ सुरू झाले. माझ्या पत्नी कुठे आहेत? माझ्या जीवनाचा काय अर्थ राहील?
किंदम ऋषी आणि त्याची पत्नी त्या ठिकाणी मरण पावले. त्यांच्या आत्म्यांनी स्वर्गाचा मार्ग धरला. हस्तिनापूरला परतल्यावर पांडूने आपल्या पत्नींना कुंती आणि माद्रीला सर्व हकीकत सांगितली. त्या दोघीसुद्धा दुःखाने व्याकुळ झाल्या, पण त्या त्यांच्या पतीसोबत राहण्याचा निर्धार व्यक्त करत राहिल्या. पांडूने मात्र ठरवले की तो आपल्या शापाचा सामना करू शकत नाही. त्याने राजगादीचा त्याग केला आणि जंगलात वास करण्याचा निर्णय घेतला. त्याच्यासोबत त्याच्या दोघी पत्नी कुंती आणि माद्रीसुद्धा जंगलात वास करण्यासाठी निघून गेल्या. वनातील जीवन राजवाड्याच्या वैभवाच्या पूर्णतः विरुद्ध होते. राजसत्ता, ऐश्वर्य आणि गजबजाट यापासून दूर जंगलातील शांतता आणि निसर्गाच्या सानिध्यात त्यांनी आपले जीवन सुरू केले. परंतु शापाचा विचार त्याला सतत अस्वस्थ करत असे. त्याला वंश पुढे नेण्याचा अधिकार मिळणार नाही ही गोष्ट त्याला अधिक दुःखी करत होती. एके दिवशी पांडू आपल्या दुःखात बुडलेला असताना कुंती त्याच्याजवळ आली. ती त्याच्या चेहऱ्यावरची वेदना पाहून दुःखी झाली होती. ती त्याच्या पुढे बसली आणि म्हणाली, महाराज, तुमच्या शोकाला थोडा दिलासा देणारी एक गोष्ट आहे. माझ्या तरुणपणी ऋषी दुर्वासा यांची मी सेवा केली होती. माझ्या निस्वार्थ सेवेमुळे त्यांनी मला एक वर दिला. या वरामुळे मी कोणत्याही देवतेला बोलावून त्यांच्यापासून संतती प्राप्त करू शकते. पांडू आश्चर्यचकित झाला. त्याच्या चेहऱ्यावर आशेची एक झलक उमटली. तो म्हणाला, कुंती, हे खरे आहे का? याचा अर्थ असा की माझ्या वंशाचा अंत होणार नाही? आम्ही मुलांची प्राप्ती करू शकतो का? कुंतीने उत्तर दिले, होय महाराज, जर तुम्ही मला परवानगी दिलीत तर मी देवतांना बोलावून संतती जन्माला घालू शकते. पांडूने तिला आनंदाने परवानगी दिली. कुंती, जर तुझ्या या वरामुळे आपला वंश टिकून राहणार असेल तर नक्कीच हा वर वापर. शापाला आपले आयुष्य ठरवू देऊ नकोस. त्या रात्री कुंतीने ध्यानस्थ होऊन यमराजाला बोलावले. त्यांच्या आशीर्वादाने तिला एक पुत्र प्राप्त झाला. तो होता युधिष्ठिर, जो धर्म, नीती आणि सत्याचा आदर्श होणार होता. पांडूने आपल्या मुलाला प्रेमाने उचलले आणि त्याच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहू लागले. शापानंतर पहिल्यांदाच त्याला आयुष्यात नवीन आशा वाटू लागली. यानंतर कुंतीने वायुदेवतेला बोलावले. त्यांच्या आशीर्वादाने तिला दुसरा पुत्र झाला, भीम. भीम हा अतुलनीय शक्तीचा प्रतीक होता. त्याचा जन्म एक महान योद्धा होणार असल्याचे स्पष्ट होते. पांडूने आपल्या दुसऱ्या मुलाला पाहून अभिमान वाटला.
शेवटी कुंतीने इंद्रदेवाला बोलावले. इंद्राच्या कृपेने तिला एक तिसरा पुत्र झाला, तो म्हणजे अर्जुन. अर्जुन हा एक अद्वितीय धनुर्धर आणि महान योद्धा होणार होता. कुंतीने तिसऱ्या मुलाला आपल्या हातात घेतले आणि पांडूने आपल्या कुटुंबाला वाढताना पाहून आनंद व्यक्त केला. माद्री, जी हे सर्व पाहत होती, तिच्या हृदयातसुद्धा संततीची इच्छा होती. तिने कुंतीकडे विनम्रतेने आपली इच्छा व्यक्त केली. कुंतीने आपल्या बहिणीसारख्या माद्रीला स्वतःचा वराचा अधिकार देऊन मदत केली. माद्रीने अश्विनी कुमारांना बोलावले आणि त्यांच्या आशीर्वादाने तिला जुळे पुत्र प्राप्त झाले, नकुल आणि सहदेव. हे दोघेही सुंदर, शूर आणि बुद्धिमान होते, ज्यांनी पांडूच्या कुटुंबाला पूर्णत्व दिले. पांडूने आपल्या 5 मुलांकडे पाहिले आणि त्यांच्या डोळ्यात अभिमान आणि कृतज्ञता होती. शाप असूनसुद्धा त्याचा वंश फुलत होता. युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव यांनी त्यांच्या आयुष्याला एक नवीन उद्देश दिला होता. पांडूला वाटत होते की त्याचे जीवन आता अर्थपूर्ण झाले आहे. परंतु शापाचे सावट त्याला सतत कुरतडत होते. एक पत्नी म्हणून आणि एक राजा म्हणून त्याला आपले जीवन पूर्ण जगता आले नव्हते, याची वेदना त्याला खूप अस्वस्थ करत होती. ही वेदना त्याच्या मनात खोल रुजत गेली आणि एक दिवस त्याने आपला संयम गमावला. वसंत ऋतूचा दिवस होता. जंगलातील झाडांची पाने सळसळत होती. पक्ष्यांचे मधुर गाणे वातावरणात गुंजत होते. पांडू आणि माद्री जंगलात फिरत होते. त्या दिवशी पांडूच्या मनात दडपलेली भावना अचानक प्रबळ झाली. तो शाप विसरून माद्रीला मिठी मारण्यासाठी पुढे गेला. क्षणातच शाप फळाला आला. माद्रीला मिठी मारताच पांडू जमिनीवर कोसळला. त्याचा देह निष्प्राण झाला. त्याचा चेहरा शांत दिसत होता, जणू त्याला त्याच्या यातनांपासून मुक्ती मिळाली होती. माद्री हादरून गेली. तिच्या तोंडून कळवळून किंकाळी बाहेर आली. कुंती माद्रीच्या आक्रंदनाने घाबरून पांडवांसह तिथे पोहोचली. समोरचे दृश्य हृदयविदारक होते. पांडू जमिनीवर पडला होता, तर माद्री त्याच्या शवाजवळ रडत होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तिचे मन अपराधीपणाने भरले होते. माद्री रडतच म्हणाली, हा माझा दोष आहे. जर मी त्यांच्याजवळ नसते तर हे घडले नसते. मी त्यांना शाप विसरायला लावले. कुंतीने माद्रीला सावरण्याचा प्रयत्न केला, पण माद्रीने ठामपणे उत्तर दिले, ताई, मी हे अपराधीपण घेऊन जगू शकत नाही. त्यांचे प्रेम आपल्यावर समान होते, पण माझ्यामुळेच ते शाप विसरले. मी सुद्धा त्यांच्यासोबत मृत्यूला सामोरे जाईन. कुंतीने तिला रोखण्याचा खूप प्रयत्न केला, पण माद्रीने तिचे मन बनवले होते. पांडूच्या अंत्ययात्रेत माद्रीने सती जाण्याचा निर्णय घेतला आणि अग्नीमध्ये स्वतःला समर्पित केले. ती आपल्या पतीसोबत मृत्यूला सामोरी गेली.
या दुःखद घटनेनंतर कुंतीवर 5 पांडवांचे संगोपन करण्याची संपूर्ण जबाबदारी आली. ती स्वतःच्या दुःखाला बाजूला ठेवून आपल्या मुलांना मोठे करण्यासाठी समर्पित झाली. कुंती आता केवळ एक आई नव्हती, ती पांडवांची मार्गदर्शक आणि रक्षणकर्ती बनली होती. पांडवांना हस्तिनापूरमध्ये परत आणले गेले, जिथे त्यांचे स्वागत विविध भावनांनी झाले. भीष्म पितामह यांनी त्यांना प्रेमाने स्वीकारले, पण धृतराष्ट्राचा मुलगा दुर्योधन मात्र त्यांच्यावरून अस्वस्थ झाला. पांडव गादीचे हक्कदार असल्याने दुर्योधनाच्या महत्त्वाकांक्षेला धोका निर्माण झाला, ज्यामुळे त्यांच्यामधील स्पर्धेची आणि मत्सराची ठिणगी पडली होती. पांडव वडिलांशिवाय वाढले, याचा त्यांच्या जीवनावर मोठा परिणाम झाला. ते लवकर प्रगल्भ झाले आणि त्यांनी कुंतीकडून कर्तव्य, धर्म आणि धैर्याचे मूल्य शिकले. युधिष्ठिर हा सत्याचा आणि न्यायाचा प्रतीक बनला. भीमाने आपल्या प्रचंड सामर्थ्याने कुटुंबाचे रक्षण केले. अर्जुन धनुर्विद्येचा महान योद्धा झाला. नकुल आणि सहदेव यांनी बुद्धिमत्ता आणि आकर्षक व्यक्तिमत्वाने कुटुंबाला संतुलित ठेवले. तरीसुद्धा त्यांच्या वडिलांच्या दुर्दैवी मृत्यूची आठवण सतत त्यांच्या मनावर होती. या अनुभवाने त्यांना आयुष्याच्या नाजूकपणाची आणि कर्माच्या परिणामांची जाणीव करून दिली. यामुळेच त्यांनी हस्तिनापूरच्या राजदरबारात अनेक अडचणींना सामोरे जाताना संयम दाखवला. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.